पांचाळ ज्यांनी फक्त काही महिन्यापूर्वी श्रीयोग एक्सपोर्ट नावाने कंपनी रजिस्टर केली होती. दिल्ली येथील एका माणसाशी चर्चा झाली आणि इराण येथील सादिक या इसमाचा बिझनेस बाबत त्यांनी पुढील माहितीसाठी नंबर दिला आणि पाच एक दोन हजार चोवीस मुंबई येथून इराणला तेहरान इराण मधील बहारेस्तान हेरिटेज हॉटेलमध्ये थांबले होते. सात बारा चोवीसला पाच वाजल्यापासून त्यांचा कोणत्याही प्रकारचा संवाद झालेला नाही. परतीची फ्लाईट होती, परंतु एअरपोर्टवर फोन केला आणि विमानात ते बसले नाहीत. मला एक आपणामार्फत विनंती करायची की हा मुलगा इराण मध्ये असताना त्यांना विनंती करून हॉटेलवर सुद्धा तिथं जाऊन आलेले आहेत, त्या मुलाचा काही पत्ता लागलेला नाही. सदर बाबी तेहरान इंडियन एम्बेसी यांना मेल व संपर्क करून कळवावे आणि ऑफिशियल माहिती सुद्धा त्यांची कळलेली नाहीये.
याच्यामध्ये नाव सुरेश भट आणि यादीमध्ये नाव
मी आपणा मार्फत विनंती करतो, हा माझ्या मतदारसंघातील पांचाळ नावाचा मुलगा आहे, त्याला तो मिसिंग झालेला इराकी इराणमध्ये आणि त्या बाबतीमध्ये आपण एम्बेसीशी बोलून तिथं संपर्क करावा ही मी आपणा मार्फत विनंती करतोय.
शासनाने नोंद घ्यावी.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय भास्कररावजी जाधव साहेबांचं मार्गदर्शन मी ऐकलं. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी अतिशय चांगल्या योजना घेतलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या पाच वर्षापूर्वी माननीय देवेंद्रजी यांना मुख्यमंत्री पदाची संधी नाही मिळाली आणि अडीच वर्ष दुसरं सरकार आलं. या कालावधीत अध्यक्ष महोदय, मराठवाडा वॉटर ग्रीड जी आमच्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बाब होती, तिला कट मारला गेला. अगदी आरोपीच्या पिंजऱ्यात त्या योजनेला उभं केलं गेलं. अध्यक्ष महोदय, पोखरासारखी नानाजी देशमुख साहेबांच्या नावाने असलेली योजना, नानाजी देशमुख साहेबांच्या बरोबर मी स्वतः काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सुदाम काका भोंडवे कैलासवासी यांचं गुरुकुल हे आमच्या इथल्या जो प्रांत आहे त्या प्रांतामधलं एकमेव स्थान आहे. तिथं नानाजी देशमुख साहेबांचं काम डोमरी या गावामधल्या गुरुकुलमध्ये सुद्धा आम्ही पाहिले. त्या नानाजी देशमुखांचं नाव असलेली ही योजना, या योजनेचा सुद्धा बोऱ्या वाजवण्याचं काम त्या तत्कालीन सरकारनं त्यावेळेस केलं. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवारसारखी योजना, या योजनेची सुद्धा चौकशी व्हावी अशा प्रकारच्या वल्गना अध्यक्ष महोदय या समोरच्या बाजूने त्या ठिकाणी केल्या. आणि अध्यक्ष महोदय, एकनाथराव शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी या पुन्हा योजना सुरू करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याला गती दिली. परंतु अध्यक्ष महोदय, आमचा माझा जो मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय, आम्ही शहाण्णव टक्के लागवड योग्य क्षेत्र हे कृष्णा खोऱ्यामध्ये येतं अध्यक्ष महोदय, चार टक्के लागवड योग्य क्षेत्र आष्टी तालुक्याचं गोदावरी खोऱ्यामध्ये येतं. आणि अध्यक्ष महोदय, शिरूर आणि पाटोदा जे दोन तालुके आहेत या दोन तालुक्याचं शहाण्णव टक्के लागवड योग्य लागवड योग्य क्षेत्र गोदावरी खोऱ्यामध्ये येतं आणि चार टक्के कृष्णा खोऱ्यामध्ये येतं. अध्यक्ष महोदय, कृष्णा पाणी तंटा लवाद M W R R A दोन हजार पाच पासून आम्ही एम डब्ल्यू आर आर एचा कायदा केला अध्यक्ष महोदय. आणि कृष्णा खोरे तंटा लवादाने अध्यक्ष महोदय मराठवाड्यासाठी विलासराव देशमुख साहेब आणि पद्मसिंह पाटील साहेबांच्या पासून चालत आलेली योजना अध्यक्ष महोदय. आता माजी मुख्यमंत्री आणि या सदनाचे उपनेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब इथं आहेत. आमचे संकटमोचक आणि मोठे नेते आमचे गिरीशजी महाजन साहेब सुद्धा इथं आहेत अध्यक्ष महोदय. माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय की या कृष्णा खोरे तंटा लवादाच्या पुढे एकदा समोरासमोर बसून आणि माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी पन्नास हजार हेक्टरच्या आतल्या योजना त्याची परवानगी ही आता नागपूरलाच उपवन संरक्षक यांच्याकडेच मिळते अध्यक्ष महोदय. पूर्वी भोपाळला जावं लागायचं, दिल्लीच्या चिडियाघरला जावं लागायचं, परंतु माझ्या मतदारसंघातलीच अध्यक्ष महोदय सत्तावीस हजार चारशे बासष्ट हेक्टरची योजना आहे अध्यक्ष महोदय. या योजनेपैकी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे आत्ता जी जलसंपदा विभाग होता आणि एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आम्हाला या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यता द्वितीय द्यायची होती, ती दिली अध्यक्ष महोदय. चौदाशे कोटीची योजना आता सुरू केली आणि परंतु अध्यक्ष महोदय एक पॉईंट अडुसष्ट टी एम सीच पाणी माझ्या तालुक्याला मिळालंय अध्यक्ष महोदय. चार टी एम सी पाणी अजून आमचं राहिलंय आणि मराठवाड्याला सातच टी एम सी पाणी मिळालंय. धाराशिव जो जिल्हा आहे अध्यक्ष महोदय, सव्वीस अकराची दुर्दैवी घटना ज्या दिवशी झाली त्या दिवशीचा जी आर ए अध्यक्ष महोदय मराठवाड्याला तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी मिळालेलं आहे. आमची विनंती अध्यक्ष महोदय, गतिमान नेतृत्व, गतिमान निर्णय घेणारे आमचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमची विनंती अध्यक्ष महोदय, आमच्याकडे आतापर्यंत मराठवाड्याकडे कधी पाहताना जे समोरच्या बाजूच्या म्हणजे आघाडीच्या लोकांनी कायमस्वरूपी वक्रदृष्टीनं पाहिलेले, वेगळ्या नजरेनं पाहिलेले अध्यक्ष महोदय, आम्हाला आशा फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं आहे, आम्हाला आशा एकनाथराव शिंदे साहेबांकडनं आहे, आम्हाला आशा अजितदादांकडनं आहे की तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी अध्यक्ष महोदय स्वामी रामानंद तीर्थांपासून गोविंदभाई श्रॉफ पासून आणि आतापर्यंत, आत्ताच जर म्हणलं तर देसरडा यांच्यापर्यंत सगळेजण आम्ही ओरडलो अध्यक्ष महोदय. त्याचा कायदा दाखवला जातो, आम्हाला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागतं. त्यावेळेस आमच्या जायकवाडीत पाणी येतं अध्यक्ष महोदय. आम्ही नेमकं कोणतं पाप केलंय आमच्या मराठवाड्याने एवढं आम्हाला सांगावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमची विनंती आहे की राहिलेलं माझ्या आष्टीचं चार टी एम सी आणि उर्वरित राहिलेलं धाराशिव जिल्ह्याचं, ज्याच्यामध्ये भूम आहे, परांडा आहे आणि एकनाथराव शिंदे साहेबांचेच आमदार तिथं निवडून दिलेत अध्यक्ष महोदय. दुसरे एक आहेत तो उबाठाचे आहेत, असू द्या, कैलास पाटील तिथं आहेत अध्यक्ष महोदय. राणा पाटलांना लोकांनी निवडून दिले आणि स्वामी यांना सुद्धा निवडून दिले. कोण कोणत्या पक्षाचा म्हणून अध्यक्ष महोदय पाहिलं जाऊ नये अध्यक्ष महोदय. धाराशिवला भवानी मातेला आम्ही सगळे लोक वंदन करायला जातो, पाया पडायला जातो. तुळजापूर हे आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे अध्यक्ष महोदय. त्या रामपुरीचा तलाव केलेला विलासराव देशमुख साहेबांनी उद्घाटन केलं होतं. मी रामदारा, मी स्वतः त्या उद्घाटनाला होतो अध्यक्ष महोदय. आम्ही पाच पाच टर्मचे झालो, चोपन्न पंचावन्न वर्षाचं झालो अध्यक्ष महोदय. आता पुढच्या पिढीला सुद्धा आणखी कोणाकोणाला काम शिल्लक ठेवता, आता कामच शिल्लक ठेवू नका अध्यक्ष महोदय. आमच्या भूमचं, परांड्याचं, आमच्या वाशीचं, कळंबचं, आमच्या आष्टीचं, आमच्या पाटोद्याचं जे दुःख आहे अध्यक्ष महोदय, मग माझा उदगीर उमरगा असेल, अजून एक छोटा तालुका आहे अध्यक्ष महोदय मुरुड, मुरुडचा सुद्धा प्रश्न मिटला पाहिजे. तो मुरुड नाही आहे त्याच्यामध्ये, मुरुड सॉरी तो लातूरमध्ये आहे. मी तीन जिल्ह्याचा हे यांनीच मतदान दिलं म्हणून तीन जिल्ह्यात गेलो होतो अध्यक्ष महोदय. तर आमचा छोटा एक तालुका आहे उमरग्याच्या बरोबर लोहा, त्या तालुक्याला सुद्धा पाणी गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि आमची पिण्याचं पाणी सुद्धा धाराशिवचं अध्यक्ष महोदय उजनीमधनं येते. किती काळ आम्ही वाट पाहायचे अध्यक्ष महोदय. आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला. माझ्या तालुक्याला चार टी एम सी मिळाला. धारूरचं जे सात टी एम सीच्या पुढचं जेवढं सोळा टी एम सी राहिलेले ते सगळं पाणी आमच्या धाराशिवला सुद्धा मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. मांजरामध्ये सुद्धा त्याच्यामुळे ऑटोमॅटिक काही का होईना प्रमाणात पाणी जाणार आहे. लातूर शहरामध्ये लाखो लोक बाहेरचे येत आहेत शिक्षणापासून, त्यांनाही थोडंसं पाणी मिळालं पाहिजे. पाठीमागं अभिमन्यू नाही आहेत आता, ते शाडो सी एम आहेत आमचे. आमच्याकडे दोन दोन शाडो सी एम आता निवडून आलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं आमची विनंती आहे, वानखेडे तिसरे आहेत, अजून कोणी आले? ह्या मुख्यमंत्र्यांचे शाडो उभा राहिले होते मला वाटतं ते सुद्धा आमचे राठोडांच्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय. <laughs> काय नाव? हा मुखेड मतदारसंघात राहिले, मुखेडमध्ये नाही, पण शिंदे साहेब नको म्हणले होते त्यांना, हे पण मला माहिती आहे. शिंदे साहेब नको म्हण, ते माझे मित्र आहेत, त्यांनी सीएम साहेबांचं काम चांगलंच केलं, नाही असू द्या. पण अध्यक्ष महोदय, तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी आम्हाला कधी मिळणार अध्यक्ष महोदय? किती पिढ्या वायाला घालवायच्या? आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, पोखरा आणि ही योजना खूप चांगली आहे. त्याच्यानंतर नानाजी देशमुखांच्या नावाने जी योजना आहे कृषी संजीवनी, त्याची गावाची संख्या आता नवीन आमदार निवडून आलो होतो अध्यक्ष महोदय, आम्ही आम्हाला मानणारे किंवा आम्हाला जे गावं आलेले नसतील मानणारे हा शब्द मी मागे घेतो अध्यक्ष महोदय, परंतु जे, अरे हो हो काय झालं, अरे थांबा ना, खाली बसा ना, अरे खाली बसा तुम्ही साहेब, बोळ वगैरे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, गावांची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय.
तुम्ही बोला.
आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांसाठी सगळ्या योजना करतोय. बळीराजा कृषी पंपाची खूप चांगली, मी त्याच्यावरती बोललेलो अध्यक्ष महोदय, त्याच्यावर बोलणार नाही. पण पीक विमा अध्यक्ष महोदय दोन हजार वीसचा मिळाला नाही, दोन हजार तेवीसचा मिळाला नाही. आणि काय चाललंय अध्यक्ष महोदय या पीक विम्यामध्ये? लॅकिनोचा फायदा घेतला जातोय अध्यक्ष महोदय. परभणीमध्ये रामापूर तांडा नावाच्या एकच सी एस सी सेंटर आहे अध्यक्ष महोदय, याच्यावरून चार हजार हेक्टरचा विमा भरला गेला आहे रामापूर तांडा. अध्यक्ष महोदय, मी या आमदारकी बरोबर ऊसतोड कामगारांचं काम करतो अध्यक्ष महोदय. इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल.